किती दिवसापासून शेळी पालन करता तुम्ही?
3, 4, 4-5 वर्ष झालं हो, 4 वर्ष. 13-14 आहेत लहान मोठ्या सगळ्या.
शेळ्या. किती दिवसापासून शेळी पालन करता तुम्ही?
3, 4, 4-5 वर्ष झालं हो, 4 वर्ष.
4-5 वर्ष.
हो, पण पहिले एवढ्या नव्हत्या ना.
आणि काय काय लोकाला तर घरचं खायला असून ते परवडत नाही, बंद केले काही काही नाही.
त्यांना काय आता कळतं?
हं?
परवडत कसं नाही? तू सांग, आता मध्ये 80,000च पिली. हं?
हां.
आता ही 8-10 पिल्या, 15-16 पिली आहेत आता.
बारकाले असले.
बारीक मोठे समज धर.
हा.
16 पिले आता आहेत, हा. 7,000 रुपयांनी धर, लावू हिसाब.
16 पिल्याची.
हां.
सध्या 70 किती 16 पिल्ले आहेत?
16 पिले.
35 लाख.
1,12,000.
लाख धर.
हा, लाख.
7,000 बी जाऊ दे तिकडे. लाख आणि 80 किती झाली?
180.
180. साल किती येते?
काय 1.5 लाख येईन.
हां.
1.5 लाख.
एक साठ धर चल.
हो.
सालाचे पैसे निघाले का राहिले? हां, आता शेळ्या पाच शेळ्या आता यायलेले.
सध्या.
सध्या आता म्हणजे येत्या ना आता पाच शेळ्या यायच्या धरून चल, पुन्हा 10 पिली, 10 धाराची.
काय काय बऱ्याच जणांनी बंद केले ना.
पुन्हा 10 पिली इकायला येते. ही पिली आता सटीत इकायला येते आता येलेले, आणि गणपतीत यायलेले शिमग्यात इकायला येते. आणि जेवढ्या मोठ्या शेळ्या आहेत ना तेवढ्या पोळ्यापासून पुढे येणार आहेत दिपाळीपर्यंत, पुन्हा 20-22 पिली होते. हं. ही 10-12 आणि ती 20-22 पाडव्याला 8,000 रुपयाला लाव चल.
दोनदा येते शेळी आहे का ना?
दोनदा येते आणि तिसऱ्यांदा गाभण राहते. पुन्हा 30 पिल्याचे जोड.
पण त्यांना मोकळंच लागतं शेळ्याला थोडं.
मोकळं पाहिजे ना बाबा, मोकळं राहिल्याशिवाय नाही.
तर माझ्याकडं नाही होत्या का त्या? त्या बांधून राहत्या काय त्याच्या नक्या वाड्यात?
नाही नाही नाही, जुळत नाही ना.
पुन्हा ते काय गाभण राहत नाहीत.
आता ही शेळी चार पिली ती.
ही ते तुम्हाला इकलेले शेळी चार चार दिले ते ना पिल्ले, पण वाचले नाही ते.
हा. हां.
गाभण.
मग तसं तर होतं ना, आमची तीन वाचले, एक गेलं.
जेवढा बी माझ्या चार पाच होत्या का, तीन शेळ्या गाभाड्या बघा.
ही आता गाभण तीन पिले फेकले, ती केवढ्या बघली.
दोन मोठाल्या होत्या, दोन तीन.
पहिल्यांदा एकच दिलं, तिची पाट इकली आत्ता 8,000 रुपयाला हिची, आणि त्या पाठीवर गाभली, तीन पिली झाली.
वा.